आणि आता तर तुम्ही तोंड सांभाळून बोला माणसं, कारण आम्हाला भारत सरकारने लाडकी बहीण असं आम्हाला पद दिलंय.
हा टाळ्या वाजल्या घेऊ लाडक्या बहिणीच्या.
म्हणायची गरज नाही पडली पाहिजे, टाळी वाजली पाहिजे. पहिला म्हणता तुम्हाला गाणं आवडलं की टाळी वाजवायची आणि नाही आवडलं जास्त वाजवायची, पण टाळी वाजवायची. या ठिकाणी बक्षीस आलेलं आहे. आमचे गुरुवर्य, माझे म्हणण्यापेक्षा महाराष्ट्रातील प्रत्येक कलावंताचे गुरुवर्य गुरुवर्य चंदनजी कांबळे यांचे आप्पा आणि मावशी हे दोघ जण या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. अंबिका ग्रॅम गिराम, हा अंबिका गिरॅम हा यांच्या वतीने हा एकशे रुपयाचं बक्षीस आहे. त्यांचं मत आहे येडेश्वरीचं गाणं झालं पाहिजे, काही हरकत नाही. बघा दुसरं बक्षीस आहे स्वामिनी न्यूज बार्शी जनता टाउन्स पत्रकार. क्या बात आहे, जोरदार टाळ्या, कारण लाईव्ह कार्यक्रम चालू आहे आणि ही कोमल पाटोळे ऑफिशियल या चॅनल वरती सुद्धा लाईव्ह आहे. आणि पत्रकार साहेबांनी सुद्धा, कुठे आहेत पत्रकार साहेब? मीच नव्हे पण सगळे आले पाहिजे बरं का, है का नाही? आणि नाना तर आवर्जून आले पाहिजे ते, हाय ती वेळ. बर, यांच्या वतीने हा कार्यक्रम लाईव्ह तुम्हाला बघण्यात लाईव्ह चालू आहे, म्हणजे सगळ्यांच्या बघण्यात यावं म्हणून हा कार्यक्रम लाईव्ह चालू आहे. आणि आमच्या सरांचं मत आहे येडेश्वरीचं गाणं झालं पाहिजे.
हा हा
सुंदर असं गीत आहे. वाघोबा, सुंदर असा गण झाला, गणापाठोपाठ गवळण झाली.
बोला की. झाला म्हणलं, झाली म्हणलं.
या ठिकाणी या ठिकाणी कार्यक्रम कशाचा आहे,
महालक्ष्मी यात्रेनिमित्त कार्यक्रम आहे.
है का नाही?
हा
महालक्ष्मी महोत्सव आहे, महोत्सव.
बरोबर आहे की.
एकट्याने भरवलाय सगळा एवढा महोत्सव हा.
आखाड महिना चालू आहे, बरोबर आहे.
आणि मग काय तर, आणि मग या कार्यक्रमाला माझ्या माता बहिणीला आशीर्वाद द्यायला, रसिक बांधवांना आशीर्वाद द्यायला, नानांना आशीर्वाद द्यायला, पवार परिवाराला आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवलं पाहिजे?
बर बर हा हा अरे वा, लय चांगलं झालं की. हित लगेच
हो आलं पाहिजे, आशीर्वाद दिला पाहिजे आणि निघून गेलं पाहिजे.
असं आहे काय?
हो
तुमच्या आईला बोलवून घ्या.
चांगलं बोल, पंढरपूर इथून लय लांब नाही बर का.
झालं काय?
नीट बोल नीट.
मी चांगलंच बोल,
मी वाकडं बोलली का?
मी तर कुठं वाकडं बोललोय?
मी आडवं बोलली का?
नाही.
चांगलंच बोलली का नाही?
होय,
मग मला चांगलं बोलाव का नाही?
मी चांगलंच बोललो.
तोंड देवाने चांगलं दिलंय की.
तेव्हा असं मारामारी काय करू नका, तेव्हा असं करू नका.
हा
काय झालंय काय?
कार्यक्रम कशाचा?
महालक्ष्मी यात्रेनिमित्त
आणि मग ह्यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलायला पाहिजे?
आता तुम्हाला म्हणलं की तुमच्या आईला बोलवून घ्या तर. थांबा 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 थांबा.
माझ्या जर आईचं नाव घेतलं तुला मी गळ्या इतका पुरील.
लय दिवस लय दिवसात गावलो मग असं करू नका तुम्ही, असं करायचं नसतं.
कोण आहे तुझा मालक? तुझा मालक कोण आहे?
थांबा, हाय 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 थांबा. ओ शाहीर, इकडे या तुम्ही, तुम्ही इकडे या.
ओ शाहीर,
माणसाची नरडी दाबा लागली राव.
इकडे या बाहेर.
अहो बाहेर येऊन आता साठ वर्ष झाली मला, मी बाहेरच फिरतोय गे.
म्हणजे तुम्ही एकटा चेडे का सगळे चेडे ती?
नाही नाही, ह्याच्यातलं झालंय काय नेमकं?
अहो म्हणलं कार्यक्रम कशाचा आहे?
हा
तो माणूस म्हणला लक्ष्मीचा कार्यक्रम आहे.
बरोबर आहे, महोत्सव.
म्हणलं ह्यांना म्हणलं ह्यांना आशीर्वाद द्यायला कुणाला बोलवलं पाहिजे?
मग
हा मूर्ख माणूस काय म्हणतोय माहितीये का?
हा मूर्ख का ह्यो मूर्ख?
ही मूर्ख,
या आईला त्यांनी साधवून घेतलं, तो काय तर खोड केलेली दिसते. काय म्हणला काय तुम्हाला?
हा मूर्ख माणूस म्हणला,
अहो दोघातला एक कोण तर ठरवा.
ही मूर्ख माणूस म्हणला
ह्यो माणूस काय म्हणला?
तुझ्या आईला बोलव,
माझ्या आईला.
असं ती मला म्हणलाय.
आता माझ्या आईला बोलवाय तुम्हाला वर जावावं लागेल हे तापा घेऊन समजा, त्याच्याशिवाय ती खाली यायची नाही.
अहो असं ती मला म्हणला ही सांगते तुम्हाला.
हा असा ह्यो म्हणला आणि मग तुम्हाला राग आला.
हा तळपायाच्या आग माझी मस्तकाला गेली.
येणारच. स्त्री जातीचा सन्मान करणं ही सर्व मानवाचं काम आहे, बरोबर आहे.
कर्तव्य आहे. आणि मग काय?
आणि म्हणून आई म्हणल्यावर तुमची आई एकटीची आई नाही ती.
आणि आता तर तुम्ही तोंड सांभाळून बोला माणसं, कारण आम्हाला भारत सरकारने लाडकी बहीण असं आम्हाला पद दिलंय.
हा टाळ्या वाजल्या घेऊ लाडक्या बहिणीच्या. पण तुम्हाला माहित आहे का बहिणीनो, माग मेहुन काय म्हणतात ते?
काय
वाज वाज वरा टाळ्या आता.
कशाला टाळ्या वाजवताय? मेवना नाही, भाऊ आहे, भाऊ भाऊ आहे.
हा भाऊ, आणि त्या मेहुण्या बहिणींना कोण आहे?
अहो बहीणला दिलं म्हणजे मेवण्याला दिलं ना,
म्हणूनच मेहुन बसले तर माग.
म्हणून ह्याला बोलायचं नीट शिकवा.
काय माणूस आहे काय, आडवा बरगाडीतनं बोलला का काय हो?
तोंडानं बोललाय माझ्या कारण मी ऐकलंय.
अहो मग हे तोंडानच बोलताय पहिल्यापासून.
हा माणूस कुणाचा?
हा आमचा दहा जणाचा आहे आधारस्तंभ. आधारस्तंभ आधारस्तंभ.
दहा जणाचा. याला काय बोलण्याचा आदमास आहे का?
अहो ती काय शाळेत नव्हता काय? ती काय येडा माणूस आहे काय?
याला काय शिकवायचं तुम्ही?
अहो शाळेत घातला होता की चौदा वर्ष पहिलीत काढलं त्यानं.
मग पोरं पोरं कुठे बारकी पोरं?
राजीनामा देऊन मास्तर लोक घरी पोचली, पण भादराने शाळा नाही सोडली.
नाही कशासाठी?
नाही सोडली. तांदूळ मिळायचं शाळेमध्ये, त्याच्यामुळे
यांचा आदर्श घ्या, यांच्यासारखी शाळा शिकायची बरं का. माझ्या आईचं नाव घ्यायचं काय कारण होतं का?
तुमच्या एकटीची आई नाही, जगाची जगन्माता, प्रत्येक जगातल्या मानवाची आई आहे ती.
महालक्ष्मी
ती आईच आहे, आधी शक्ती.
है ना, तिला म्हणते बाई.
त्या आईलाही म्हणला आई हो.
मला वाटलं का भांडण झालं दुपार ह्याच माझं.
नेत्राव, तुम्ही गो खावान्यांच्या तोंडावर काय झालं?
तिकडं पेटवा की त्यांचं तोंड तिकडं.
अहो गुळ खावा म्हणलं, मग तसंच म्हणत होतो, तुम्हाला दुसरंच वाटलं. ह्या आईला गोवाला लय आवराय बाबा, ही जिवळ्या चाटायला लागल्या.
हा बघा वाघोबा, आधी माया शक्ती सगळ्यात मोठी आहे अंबाबाई, तिला बोलवलं पाहिजे, बरोबर आहे का नाही?
आहा बोला की. बर, हा खरंय, आहा खरंय, बरोबर आहे.
कार्यक्रमाला कशी आली पाहिजे,
धावत पळतच आली पाहिजे म्हणलं, आनंदातच गेली पाहिजे म्हणलं.
आशीर्वाद देऊन कशी गेली पाहिजे. वडा ढोल्या आहा ओहो क्या बात ढोल्या. या पवार परिवारासारखा भक्त, नानांसारखा भक्त, माझ्या माता बहिणींसारखा भक्त देवीला म्हणत आहे. काय म्हणत आहे बरं? ये अंबा वाऱ्यावानी धाव.
ये अंबा वाऱ्यावानी धावना, ए धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
ये अंबा वाऱ्यावानी धावना, ये अंबा वाऱ्यावानी धावना, धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
लावणी माया निघून गेली, वासना काही जणू पारखी झाली.
वासराला काय जणू पारखी झाली, वासराला काय जणू पारखी झाली.
लावणी माया लावणी माया निघून गेली, वासना काही जणू पारखी झाली.
वासराला काय जणू पारखी झाली, वासराला काय जणू पारखी झाली.
रूपदा ध्यास तुझा मी भुकीला, रूपदा ध्यास तुझा मी भुकीला. आई रूपदा ध्यास तुझा मी भुकीला, ए धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
धावाता कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
नास्तिक होतो आनंद झालो, पाप धुवाया कलुळात नालो.
धुवाया करुणात नालो, पाप धुवाया करुणात नालो.
नास्तिक होतो मी आनंद झालो, पाप धुवाया कलुळात नालो.
पाप धुवाया करुणात नालो, पाप धुवाया करुणात नालो.
दर्शन दे जीव मरणाला मुकला, दर्शन दे जीव मरणाला मुकला. भावाता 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 कंठ माझा सुटला, भावाता कंठ माझा सुटला.
भावाता कंठ माझा, भावाता कंठ माझा सुटला.
क्या बात है दीपकराव. भक्त देवीला म्हणत आहे महिला मंडळ, आई आता जगण्याची इच्छा माझी नाही, एकदाच दर्शन देशील का गंगाबाई? आता जगण्याची आता जगण्याची इच्छा मला नाही, एकदाच दर्शन दे गा अंबाबाई.
एकदाच दर्शन दे गा अंबाबाई, एकदाच दर्शन दे गा अंबाबाई.
आता जगण्याची इच्छा मला नाही, एकदाच दर्शन दे गा अंबाबाई.
एकदाच दर्शन दे गा अंबाबाई, एकदाच दर्शन दे गा अंबाबाई.
गुरुवर्य गुरुवर्य चंदनजी कांबळे म्हणतात चंदना, कारण माझी सवय आहे महिला मंडळ, ज्याचं गाणं आहे त्याचं नाव आदराने घेतलं पाहिजे, है की नाही? चंदना विष्णू माता चरणी झुकला, चंदना विष्णू माता झुकला.
चंदना विष्णू माथा झुकला. धावता धावता कंठ माझा सुकला. धावता कंठ माझा सुकला.
कंठ माझा सुकला, धावाता कंठ माझा सुकला.
वाऱ्यावानी धावला, ये आंबा वाऱ्यावानी धावला. धावता कंठ माझा सुकला.
धावाता कंठ माझा सुकला.